मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पंकज Arjun ला म्हणतो, आपण सर्वांनी एकत्र जेवायचं, हा तर या रियुनियनचा पर्पज आहे ना. त्यावेळी Arjun म्हणतो हो. तेव्हा पंकज Sayali ला म्हणतो की वहिनी तुम्ही पण या, मी Arjun ला घेऊन जातो. असं म्हणून Arjun आणि पंकज तिकडे जेवण्यासाठी जातात. तर Sayali मात्र विचार करत बसते आणि साक्षीच्या फोटोबद्दलच ती विचार करत असते. इकडे चैतन्य आणि त्याचा मित्र हे दोघेही गप्पा मारत असतात. तेव्हा Sayali त्यांच्याकडे पाहत मनातल्या मनात विचार करू लागते, मी चैतन्य सरांबरोबर या फोटोविषयी बोलू का? म्हणून ती आता चैतन्याकडे जाणार असते. तेवढ्यातच साक्षी तेथे येते. त्यामुळे Sayali चा नाईलाज होतो. पण तेवढ्यातच तिला आता Arjun चं बोलणं आठवू लागतं की जेव्हा वार सुरू असतो तेव्हा आपल्या ब्रेनमध्ये ज्या गोष्टी असतात त्या आपल्या हार्टपर्यंतसुद्धा पोचू द्यायच्या नसतात. म्हणूनच Sayali आतला मनातल्या मनात ठरवते, नाही मी या साक्षीच्या फोटोविषयी कुणाबरोबरसुद्धा बोलू शकत नाही, मला काही माहीत नाही असंच मी दाखवणार, मी फक्त यांच्याबरोबरच बोलणार. इकडे मानसी ही Arjun ला म्हणते, तुला माहिती आहे का, अरे तुझी बायको तुझ्याविषयी किती पॉझिटिव्ह आहे, खरंच तू खूप लकी आहेस. Arjun विचारतो, म्हणजे असं का म्हणालीस तू? त्यावेळी ती म्हणते, अरे मगाशी जेव्हा आपण हातात हात घालून फोटोज काढत होतो, गप्पा मारत होतो, तेव्हा Sayali माझ्याजवळ आली असं म्हणून ती काय काय पुढे घडलं हे सगळं काही सांगू लागते. Arjun ला या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. तो म्हणतो, मन्या खरंच Sayali असं म्हणाली का? मग ती म्हणते, हो अरे खरंच ती म्हणाली, तिचं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. आता Arjun गालातल्या गालात हसतच राहतो आणि त्याला खूप आनंद झालेला असतो, कारण Sayali त्याच्याविषयी खूप पॉझिटिव्ह असते हे त्याला समजलेलं असतं. मग नंतर तो आता Sayali ला शोधतो. Sayali नंतर त्याच्याजवळ येते तेव्हा तो म्हणतो, तुम्ही प्लेट नाही घेतली? Sayali म्हणते, हो घेते. Arjun तिला जरा बाजूला घेऊन जातो आणि म्हणतो, तुम्ही मन्याला खरंच मगाशी तसं बोललात का? त्यावेळी Sayali आता गोंधळते आणि म्हणते, अहो ते चुकूनच गेलं तोंडातून. मग आता Arjun विचारतो, अहो मी असा कुठल्या मुलीबद्दल का विचार करेन आणि माझं कुणावर प्रेम वगैरे नाही आहे. आज Sayali म्हणते, का असं बोलताय तुम्ही? आपलं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर तुम्हाला कोणाशी तरी लग्न करावंच लागेल ना, तुम्ही कोणत्याही मुलीच्या प्रेमात पडू शकता तेव्हा. Arjun आता शांत होतो आणि विचारतो, तुम्ही यासाठी विचारलं तिला? अहो मला तर वाटलं तुम्ही माझ्यासाठी खरंच पॉझिटिव्ह झाला होतात. तेव्हा Sayali आता म्हणते, नाही असं का होईल? मग आता Arjun चा चेहराच पडतो. तेव्हा तो विचारतो, तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं ना माझ्याबरोबर? Sayali म्हणते, हो बोलायचं होतं. Arjun म्हणतो, आत्ता नको बोलायला, आपण घरी जाऊनच बोलूयात, कारण मला आज फक्त माझ्या फ्रेंडबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे. त्यावेळी Sayali ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच मानसी त्या दोघांनाही आवाज देऊन जेवायला बोलवते. Arjun मानसीजवळ जातो, पण Sayali तेथेच उभी राहते आणि मनातल्या मनात विचार करते, आत्ता जर या साक्षीबद्दल मी सांगितलं तर यांच्या आनंदावर विरजण पडेल, म्हणून काहीच सांगायला नको असा ती आता विचार करते.
नंतर सर्वांचं जेवण करून होतं. पुन्हा सगळे एकमेकांची गळाभेट घ्या. Arjun हा मानसीला भेटतो आणि त्याच्या सर्व फ्रेंड्सला सुद्धा. त्याचा पाय तेथून निघत नसतो हे Sayali ला समजत असतं, कारण Sayali आणि Arjun हे पुढे जात असताना Arjun पुन्हा मागे जातो आणि मानसीला भेटतो. तेव्हा Sayali आता त्या दोघांकडे हसतच पाहते. दोघांची मैत्री किती घट्ट आहे हे Sayali ला समजतं, त्यामुळे तिच्या मनात आता कोणताही संशय नसतो. काही वेळाने Arjun आणि Sayali हे दोघेही गाडीत जातात. Arjun मात्र गाणं गुणगुणतच असतो. त्याला आता खूप छान वाटत असतं, त्याचा मूड खूप फ्रेश असतो. तेव्हा Sayali त्याच्याकडे पाहतच राहते. मग Arjun गाणं गुणगुणतच म्हणतो की मला असं वाटतंय आज घरी जावंच नाही. आज तर मला अगदी कॉलेजचे दिवस आठवले, कॉलेजमध्ये गेल्यासारखंच वाटलं, कारण नो मीटिंग्स, नो क्लायंट्स आणि कोर्ट नव्हता, होते ते फक्त फ्रेंड्स. आज मला एवढी एनर्जी मिळाली ना ती पुढच्या दहा वर्षासाठी सफिशियंट आहे, असं म्हणून तो पुन्हा आपलं गाणं गुणगुणू लागतो. आता Sayali त्याच्याबद्दल विचार करते, तुम्हाला असं आनंदी पाहून मलाही खूप छान वाटतंय, पण मला तुमच्या या आनंदामध्ये मिठाचा खडा टाकावा लागणारच आहे, असं काहीतरी सांगावं लागणार आहे ज्याचा तुम्हाला पुन्हा त्रास होईल. Arjun आता Sayali ला म्हणतो, तुम्हाला सांगू का मिसेस Sayali, मला खूप मजा आली सर्वांना भेटून. असं वाटतं दरवर्षी असा एखादा तरी रियुनियन असावा. दुसरीकडे प्रिया नागराज आणि रविराज या दोघांचीही वाट पाहत असते. तेव्हा ती मनातल्या मनात विचार करते, अजूनही हे दोघे भाऊ कुठे राहिले असतील, घरी का आले नसतील, हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तेवढ्यातच नागराज तेथे सुमनला आवाज देतो. त्यावेळी प्रिया विचारते, काय हो काका, तुम्ही एकटेच आलात का? तेव्हा नागराज म्हणतो, एकटा येणार म्हणजे असं का विचारते, कारण मी एकटाच गेलो होतो, मग एकटाच येणार ना. तेवढ्यातच रविराज तेथे येतो आणि नागराजला जोरात आवाज देतो. प्रिया म्हणते, बाबा. तर आता तिला हाताचा इशारा करून तो गप्प बसवतो. सुमन देखील तितक्यात तेथे येते. त्यावेळी रविराज म्हणतो, मला तुला काहीतरी प्रश्न विचारायचेत नागराज, म्हणूनच मी घरी विचारले, चार चौघात उगीच तमाशा व्हायला नको म्हणून. आता जे काही घडायचंय ते घरच्यांच्या समोर घडू देत, असं तो म्हणतो. नागराजला आता प्रश्न पडतो, नक्की दादाला कशाबद्दल बोलायचं असेल. तेव्हा शर्टचं बटन लावत नागराज विचारतो, दादा नक्की झालंय काय, सांग ना मला. रविराज विचारतो, तू आज कॅफे चिल स्पॉटमध्ये काय करत होतास? मग आता नागराज खूप घाबरतो. एकदा प्रियाकडे पाहतो आणि रविराजला विचारतो, तू आज त्या कॅफेमध्ये होतास? असं म्हणून तो हसतो आणि म्हणतो, मला दिसलाच नाही तू. आता तो विषय टाळत म्हणतो की अरे माझं काही काम होतं म्हणून गेलो होतो. तेव्हा महिपत शिकरेच्या गुंडांना तुला भेटायचं होतं का, असं रविराज विचारतो. वेळी रविराजचं हे बोलणं ऐकताच नागराजला खूप मोठा धक्का बसतो. तर सुमन म्हणते, महिपत शिखरे म्हणजे तो तर गुंड आहे आणि त्या गुंडांकडे यांचं काय काम असेल? तेव्हा रविराज रागातच म्हणतो, अगं हे तर मी तुझ्या नवऱ्याला विचारतोय ना. त्यावेळी हे सगळं काही खोटं आहे असं नागराज म्हणतो. मग आता रविराज विचारतो, महिपत शिखरेच्या गुंडांना पैसे वसूल करण्यासाठी तू सांगितलं, हे सुद्धा खोटं आहे का? महिपत शिखरे हा जेलमध्ये असताना चोवीस तासात ते तुला कधीही कॉल करू शकतात, हे खोटं आहे का? म्हणून तो आता नागराजवर खूपच चिडतो. हा प्रिया म्हणते, अहो काका तुम्ही हे काय करून बसलात? अहो याचा बाबांना किती त्रास होतोय हे तुम्ही पाहताय ना? मग आता रविराज म्हणतो, माझा संताप संताप होतोय नुसता. ते आत्तापर्यंत तुझा बिझनेस कोणता आहे, तुला बिझनेस क्लायंट कुठून मिळतात, तुला किती पैसे मिळतात हे मी कधी विचारलंय का? तुझ्या आणि सुमनच्या संसाराला किती पैसे मागतोस आणि कितीही मागितले तरी तू मागेल तेवढे पैसे मी तुला देतोय. मग माझ्या अशा विश्वासाचा गैरफायदा तू का घेतलास? गुन्हेगाराच्या बरोबर असणारा माणूससुद्धा गुन्हेगार असतो, एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? नागराज आता शपथ घेत म्हणतो, दादा आम्ही महिपत बरोबर काम करायचो हे खरं आहे, परंतु जेव्हापासून त्याचा खरा चेहरा उघड पडला तेव्हापासून मी खरंच त्याच्याबरोबर अजिबात कॉन्टॅक्टमध्ये नाही. आणि अजून एक गोष्ट, ती म्हणजे मला दया आली ना त्या मुलीची, साक्षीची, कारण ती खूप प्रामाणिकपणे काम करते. अजून एक गोष्ट तुला सांगू का, त्या बिचारीचा त्यामध्ये काय दोष? बापाच्या पापाची शिक्षा तिने का भोगावी? त्यावेळी रविराज रागातच म्हणतो, त्या लोकांशी कोणताही संबंध ठेवायचा नाही, सर्व कॉन्टॅक्ट तोडून टाकायचे. त्यावेळी प्रिया म्हणते, हो बाबा मी तोडलाय कॉन्टॅक्ट, कारण परवा रस्त्यावरून येताना ती मला दिसली ना कारमध्ये, तेव्हा मी लगेच माझा रस्ता बदलला. आता नागराज खूप रागात तिच्याकडे पाहू लागतो. इकडे Arjun हा त्याचे रियुनियनचे फोटो पाहत असतो, तो खूप खुश असतो. तेवढ्यातच आता Sayali तेथे येते आणि मनातल्या मनात विचार करते, तुमच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मलाच खूप छान वाटतं. मी जे सांगणार आहे, जे दाखवणार आहे ते पाहून तुम्हाला धक्काच बसेल असं म्हणून Sayali म्हणते, हा फोटो पहा ना. त्यावेळी Arjun तो फोटो पाहत असतो. नेमका साक्षीच्या आणि Kunal च्या त्या फोटोवर Arjun चा हात असतो. त्यावेळी Arjun म्हणतो, हा फोटो खूप छान होता, मला तुम्हाला दाखवायचाच होता, पहा ना आम्ही सर्वजण कसे दिसत होतो. तेव्हा Sayali म्हणते, जरा निरखून पहा ना हा फोटो. Arjun आता त्यावरील हात काढतो आणि तो फोटो पाहतो. आता एका क्षणातच त्याच्या डोक्यात मुंग्या येतात, त्याच्या डोळ्यात चटकन पाणीसुद्धा येतं. आता रागात असतो, म्हणतो, ही साक्षी शिखरे. तेव्हा Sayali Arjun कडे पाहतच राहते. तिकडे सुमन म्हणते, अहो तुम्ही त्या महिपत शिखरेबरोबर संबंध तोडून टाकायचे हा. हा नागराज म्हणतो, हो मी संबंध तोडलेच आहेत, पण फक्त त्या मुलीला मदत करायची म्हणून मी करतोय, पण चुकलंय दादा माझं, मला माफ कर. यापुढे मी महिपत किंवा साक्षी या दोघांनाही अजिबात कोणत्याही कामात मदत करणार नाही. त्यावेळी रविराज रागातच म्हणतो, शब्द तेव्हा तुझ्या शब्दाची काय किंमत आहे ना हे मला चांगलंच कळलंय रविराज. मी आता ताई पण करणारा माणूस नाहीये, म्हणूनच मी तुला एक आता संधी देतोय. यापुढे मला जर समजलं की तुझा या महिपतशी किंवा त्याच्या गुंडांशी, त्या साक्षीशी काही संबंध आहे तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही, असं खूप रागात रविराज म्हणतो. आणि त्याचे जे काही परिणाम होतील ते तू भोगायला तयार राहा, असं म्हणून तो रागातच तेथून जातो. आता प्रियाचं मन शांत झालेलं असतं, कारण नागराजची तिने चांगलीच खोड मोडलेली असते. तेव्हा सुमन विचारते, मला सांगा त्या माणसाशी तुमचा काही संबंध नाही ना? म्हणजे तुम्ही असं कोणतंही गैरकृत्य करत नाही ना? त्यावेळी तसल्या माणसाशी म्हणजे कोणत्या ग, असं नागराज रागातच तिला विचारतो. आणि साक्षीला मदत करण्यासाठी मी हे सगळं केलंय असं सुमनला सांगतो. त्यावेळी आता सुमन म्हणते, हो भाऊजींचा असा गैरसमज का झालाय की तुम्ही त्या महिपत बरोबर कॉन्टॅक्टमध्ये आहात म्हणून? तेव्हा तो म्हणतो, झालाय नाही, कुणीतरी गैरसमज निर्माण केलाय, असं म्हणून तो प्रियाकडे पाहतो. तेव्हा प्रिया खूप घाबरते आणि म्हणते, काकी मी माझ्या रूममध्ये आहे, असं म्हणून ती लगेच तिकडे पळते. Arjun त्या फोटोकडे पाहतच राहतो. त्याला आता चैतन्याचं बोलणं आठवत असतं की साक्षी ही माझी गर्लफ्रेंड आहे आणि होणारी बायको. मग नंतर आता Sayali विचारते, ही साक्षी तुमच्या कॉलेजच्या दिवसांमध्ये तेथे नक्की काय करत होती आणि तिच्याबरोबर असणारा तो मुलगा कोण आहे? तेव्हा Arjun आता रडतच म्हणतो, तो Kunal आहे. त्यावेळी Sayali म्हणते, Kunal? Kunal म्हणजे तुमचा मित्र का? Arjun म्हणतो, ही साक्षी शिकरे ही Kunal ची गर्लफ्रेंड होती. हे ऐकता Sayali ला खूप मोठा धक्का बसतो. इकडे प्रिया म्हणते की या नागराजला आज त्या किल्लेदाराने तुकडे तुकडे करून मारलं असतं ना तर बरंच झालं असतं, पण ठीक आहे, सावकाश चढणारं विष हे छळत करत करत मारणारं असतं. मी आता त्या किल्लेदाराचे कान असेच भरत राहणार जोपर्यंत तो त्या नागोबाला घरातून बाहेर काढत नाही ना तोपर्यंत. तेवढ्यातच नागराज तेथे येतो आणि लगेच तिचा गळा आवळतो. तेव्हा ती म्हणते, सोडा मला, आम्ही काहीही केलेलं नाहीये. त्यावेळी नागराज म्हणतो, काय म्हणतेस तू? तू काही केलं नाही का? अगं सगळं काही तर तूच करतीये आणि मला सगळं काही समजतंय. तू का येतीयस पुन्हा पुन्हा माझ्या मार्गामध्ये? तुझं डोकं ठिकाणावर नाही का? मी आता तुला शेवटचं वॉर्न करतोय, जर आता इथून पुढे तू माझ्या मार्गात आलीस तर बघ मी काय करतो ते. तू तुझ्या जीवाला मुकशील, मी सांगून ठेवतोय. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्ही त्या कॅफेमध्ये तिकडे त्याला भेटायला गेला आहे हे मला कसं माहीत? त्यावेळी नागराज म्हणतो, तुला माहीत होतं पण हे कसं माहीत होतं ना ते मला माहीत नाही आणि दादालाही तूच सांगितलंय हे, असं म्हणून नागराज खूपच चवताळतो. पुन्हा जर माझ्या वाटेत आलीस ना प्रिया तर पाणी मागायला सुद्धा तू जिवंत राहणार नाही असं म्हणून नागराज तिला जोरात ढकलून देतो आणि लगेच तेथून जातो. त्यावेळी आता प्रिया म्हणते, हे युद्ध आहे नागराज किल्लेदार, कधी तू जिंकशील कधी मी जिंकेल, पण शेवटचा विजय हा फक्त माझा आणि माझाच असेल. इकडे आता Arjun च्या हातातून तो फोटो खाली पडतो. Sayali तो उचलते. Arjun पूर्णपणे घाबरलेला असतो. त्यावेळी Sayali म्हणते, म्हणजे Kunal भाऊंची गर्लफ्रेंड ही साक्षी होती? Arjun म्हणतो हो, आणि साक्षीने माझ्या Kunal चा जीव घेतलाय. अगोदर त्याला ट्रॅपमध्ये अडकवलंय मिसेस Sayali त्याने. ही आत्ताच आपल्या आयुष्यात आली नाहीये, खूप आधीपासून आहे. तर तिने दुसरा गुन्हा केला तो म्हणजे विलासचा खून करून मधुभाऊंना त्यामध्ये अडकवलं आणि आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तिने चैतन्यला सुद्धा त्याच ट्रॅपमध्ये अडकवलं ज्या ट्रॅपमध्ये तिने Kunal ला अडकवलं होतं. Arjun आता म्हणतो नो नो, कारण मला माझ्या चैतन्यला आता वाचवायचंय, कारण चैतन्यला सुद्धा साक्षी अशीच घालवेल असं म्हणून तो एका क्षणातच खाली बसतो. तेव्हा Sayali म्हणते, नाही सर, आपल्याला आता चैतन्य सरांना साक्षीचा हा खरा चेहरा दाखवायलाच हवा. तेव्हा चैतन्यला या अगोदर आपण खूपदा समजवण्याचा प्रयत्न केलाय असं Arjun म्हणतो. Sayali म्हणते ते खरं आहे, परंतु आता साक्षी विरोधाचे सर्व पुरावे आपल्या हातात आहे, तिचा खरा चेहरा आता त्यांना समजेनच. त्यावेळी Arjun म्हणतो, साक्षी खूप डेंजर मुलगी आहे, आपण पकडलो जातोय हे जर तिला समजलं तर आणि तिने चैतन्याला काही केलं तर मग काय करायचं? त्यावेळी Sayali म्हणते, काही होणार नाही, ही वेळ अशी खचून जाण्याची नाही तर लढण्याची आहे. आपण या फोटोच्या मदतीने चैतन्य सरांना साक्षीच्या तावडीतून सोडवणार आहोत आणि तिचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणारच आहोत, पण हे काम आपण दोघे मिळून करणार आहोत. आता Sayali च्या ह्या बोलण्यामुळे Arjun ला खूप मोठा धीर येतो. तो म्हणतो हो, आपण हे करूयात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun चैतन्यला कॉल करतो आणि घरी बोलवतो. त्यावेळी तो साक्षीलाच आता घरी घेऊन येतो. त्यावेळी आता तो म्हणतो, साक्षीला मी घरी घेऊन आलोय हे तुम्हाला कुणालाच आवडणार नाही. तेव्हा पूर्णा आजी आणि कल्पना देखील त्यांच्याबरोबर काहीच बोलत नाही. मग आता चैतन्य Arjun कडे जात त्याला विचारतो काय झालं. तेव्हा Arjun म्हणतो, मला तुला काहीतरी सांगायचंय आणि फक्त तुलाच सांगायचंय. तेव्हा चैतन्य म्हणतो, हे बघ, तुला जे काही सांगायचं असेल ते साक्षीसमोरच सांग. पण आता तो म्हणतो, तिच्यामुळे तुझं डोकं बंद पडलंय, मी नाही काही सांगू शकत. तेव्हा प्लीज असं म्हणून Arjun त्याच्यासमोर हातच जोडतो आणि म्हणतो, प्लीज एकदा तरी ऐकून घे. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.